Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी अतिशय सुंदर 10 ओळींचा मराठी निबंध व माहिती. राणी लक्ष्मीबाई फर्स्ट लाईन, राणी लक्ष्मीबाई या झाशीच्या शूर व पराक्रमी राणी होत्या. सेकंड लाईन, त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी वाराणसी येथे झाला. थर्ड लाईन, त्यांचे बालपणीचे नाव मनु होते. फोर्थ लाईन, लहानपणापासूनच त्या खूप धाडसी आणि चपळ होत्या.
फिफ्थ लाईन, त्यांनी शस्त्रविद्या आणि घोडेस्वारी यांचे उत्तम शिक्षण घेतले होते. सिक्स्थ लाईन, त्यांच्या पतीचे नाव राजा गंगाधरराव होते. सेवन्थ लाईन, झाशीकडील सत्ता वाचवण्यासाठी त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. एट्थ लाईन, मी माझी झाशी देणार नाही हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य आहे.
नाईन्थ लाईन, त्यांना 1858 मध्ये झालेल्या लढाईत वीरगती प्राप्त झाली. टेन्थ आणि शेवटची लाईन आहे, आजही त्या आपल्या सर्वांसाठी साहस व देशभक्तीची प्रेरणा आहेत. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.